नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, कांदा आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आज दुपारपर्यंत सोयाबीनच्या वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली होती. दुपारी वायदे $12.14 प्रतिबुशेलच्या दरम्यान होते, तर सोयाबीनचे वायदे $371 प्रतिटनांवर होते. देशातील बाजारात मात्र सोयाबीनवरील दबाव कायम आहे. सोयाबीनच्या बाजारातील आवक कमी झालेली आहे, तरीही आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदीचा दबाव देशातील बाजारावरही येत आहे. आजही सोयाबीन 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होते. कापसाच्या वायद्यांमध्येही चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत 81.32 सेंट प्रतिपाऊंडवर होते, तर देशातील वायदे काहीसे कमी होऊन 58,200 रुपयांवरती आले होते. देशातील बाजारातील आवक टिकून आहे, तर दर पातळी मात्र कायम दिसते. देशातील बाजारात सध्या कापसाला सरासरी 7100 ते 7500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या बाजारातील भाव मागील 3 ते 4 दिवसांपासून कायम आहेत. सध्या बाजारातील आवकही काहीशी कमी असल्याचे व्यापारी सांगत आहेत. आवक काहीशी कमी झाली मात्र उठाव कायम असल्याने भाव पातळी 200 ते 400 रुपयांनी सुधारली आहे. देशातील बाजारांमध्ये सरासरी दर पातळी 1300 ते 1600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. टोमॅटो बाजारातील ही स्थिती पुढील काही आठवडे दिसू शकते, असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. कांद्याच्या बाजारात मागील 2 दिवसांपासून काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारात कमी असलेली आवक आणि मागणी टिकून असल्यामुळे दरात काहीशी सुधारणा झाल्याचे व्यापारी सांगत आहेत. कांदा आजही 1400 ते 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. कांदा बाजारातील आवक पुढील काही दिवसानंतर आणखी कमी होण्याची शक्यता असल्याचे व्यापारी सांगत आहेत. ज्वारीचे भाव मागील 2 महिन्यांपासून नरमलेले आहेत. रब्बीची ज्वारी बाजारात आल्यानंतर आवक वाढून ज्वारीच्या भावावर दबाव आला होता. ज्वारीचा पेरा काहीसा वाढल्याने उत्पादन वाढल्याचा हा परिणाम असल्याचे व्यापारी सांगत आहेत. तर उत्पादकता कमी राहिल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पण बाजारातील आवक वाढल्याने 2300 ते 3000 रुपयांचा भाव मिळत आहे. हा भाव व्हरायटीप्रमाणे आणि गुणवत्तेप्रमाणे मिळत आहे. ज्वारीचे सध्याचे भाव आणखी काही दिवस राहू शकतात, त्यानंतर दरात सुधारणा अपेक्षित आहे, असे अभ्यासकांनी सांगितले. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.